श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तेरा December. आजचे बोधवचन. परमार्थ कितीही कठीण असला तरी नामाने तो सुसाध्य होतो. श्रीराम. परमार्थाविषयी काही भ्रामक कल्पना आपल्या मनात असतात. परमार्थ हा वृद्धपणी करायचा असतो असे आपण म्हणतो, पण कोणीही स्वतःला वृद्ध म्हणवून घेत नाही. पाऊणशे वयोमान झालेला माणूसही म्हणतो, मी मनाने अजून तरुण आहे. म्हणजे परमार्थ करणार कधी? दुसरी एक कल्पना अशी की परमार्थ म्हणजे देखल्या देवाला दंडवत करणे, पेंगत पेंगत एखादे कीर्तन प्रवचन ऐकणे किंवा लक्ष असो नसो माळ फिरवत जप करणे. या लोकांनाही नावे ठेवणारे म्हणतात, थकले भागले अन देवपूजेला लागले. असा विपरीत अर्थाचा परमार्थ नाही. ब्रह्म, ब्रह्मज्ञान व ब्रह्मसाधना या तिन्हीसाठी परमार्थ हा शब्द वापरतात. परम म्हणजे सर्वश्रेष्ठ आणि अर्थ म्हणजे ज्ञेय वस्तू. सगळ्याच ज्ञेय वस्तू एका योग्यतेच्या नसतात. त्या वस्तूंमध्ये सर्वश्रेष्ठ वस्तू शोधून काढणे म्हणजे परमार्थ. आत्मज्ञानी पुरुषांच्या मते आत्मा किंवा ब्रह्म हीच सर्वश्रेष्ठ वस्तू आहे. आत्मसाक्षात्कारच परमसुखकारी आहे. श्री समर्थ म्हणतात, परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी. या परमार्थाची अपूर्वता अशी आहे की जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि सायुज्यतेची पदवी प्राप्त होते. आत्मज्ञान म्हणजे काय? समर्थ म्हणतात, पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. जेथे दृश्याचे म्हणजे अगदी देहाचे सुद्धा निरसन होते, तिथे ज्ञानाचे विज्ञान होते.
ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी उरत नाही ते आत्मज्ञान. तुर्या ही सर्वव्यापी अवस्था आहे, म्हणून तुर्येचे ज्ञानही पदार्थ ज्ञानच आहे. ते आत्मज्ञान नव्हे. आपणच शुद्ध स्वरूप आहोत, याचे नाव शुद्ध स्वरूप ज्ञान होय. अहम ब्रह्मास्मी या महावाक्याचा अनुभव म्हणजे शुद्ध ज्ञान. त्या महावाक्याचा जप निरर्थक आहे. दृश्याचा संपूर्ण केर फिटला किंवा नवविधा Bhakti प्रकारात मुख्य जे आत्मनिवेदन ते झाले की आत्मज्ञानाचा अनुभव येतो. विश्वनिर्मिती होते तेव्हा क्रमाने पंचभूते निर्माण होतात. कल्पांती क्रमाक्रमाने नाश पावतात. शेवटी प्रकृती पुरुषाचे द्वैतही ब्रह्म होते. अंती अविनाश ब्रह्म फक्त उरते. ब्रह्मप्रलय यथावकाश होईल, पण त्याआधीच नित्यानित्य विवेकाने, सद्गुरु कृपेने व नामस्मरणाने ज्ञानाग्नी प्रकट झाला तर अज्ञानाचा काळोख जाऊन देह असून देहातीत अवस्था येईल. दृश्य असून नसल्यासारखे होईल व आत्मज्ञान होईल. श्री सद्गुरू ही परमार्थाची किल्ली आहे. सद्गुरू भेटीने परमार्थ सुरू होतो व सद्गुरू कृपेने तो पूर्ण होतो. सद्गुरू भेट नामस्मरणाने होते व परमार्थ सिद्ध होतो. रामनामाने देह भरला की कामक्रोधादी विकार नष्ट होतात. देह ममता कमी होते, इंद्रिय निग्रह होतो, विषय वासना क्षीण होते, सद्बुद्धी वाढीस लागते. बुद्धीच्या नियंत्रणात मन व मनाच्या ताब्यात इंद्रिय येतात. बुद्धी आत्मसन्मुख होते. देहभाव कमी कमी होत जातो. मनाचे उन्मन होते. मनाचे रूपांतर विश्व मनात होते. देहात व चराचरात एकच ईश्वर प्रत्ययास येतो. देहाहंकार संपूर्ण नष्ट होतो आणि आत्मसाक्षात्कार होतो. नामाने परमार्थ सुसाध्य होतो. इतर साधने फार कष्टाची आहेत. चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे हा नियम नामसाधनाला नाही. प्रपंचातील काम करत नाम घेतले तरी चालते. माम अनुस्मर युध्य च, माझे स्मरण करत युद्धही खुशाल कर. म्हणून परमार्थ कितीही कठीण असला तरी नामाने तो सुसाध्य होतो. श्रीराम समर्थ.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.